अशी भूमिका घेत होते की एका देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही, अशा प्रकारची भूमिका होते, हे सगळं माहिती आहे.
ते एका सभागृहाचा दुसरीकडे उल्लेख करताच येत नाही.
बोलायचंय मला या विषयावर,
नाही नाही बोलायचं उद्या परवानगी मिळेल.
बोलू नये असं थोडी आहे. मला बंधन नाही लावू शकत तुम्ही, तुम्ही नाही बंधन लावू शकत मला, तुम्ही काय लावायचं मला सभापती बोलतील ना.
बरं, ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, Marathi Awaajमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
त्याविषयी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री सातत्यानं अशी भूमिका घेत होते की एका देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही, अशा प्रकारची भूमिका सातत्यानं घेतली गेली. काय गुन्हे होते, काय होते हे सगळं माहिती आहे.
ते एका सभागृहाचा दुसरीकडे उल्लेख करताच येत नाही, त्याच्यामुळे नाही करता येत.
काय
हां,
बोलायचंय मला या विषयावर,
नाही नाही बोलायचं उद्या परवानगी मिळेल.
बोलू नये असं थोडी आहे, बोलू नये असं थोडी आहे.
नाही नाही
काय नाही, या विषयावर मी बोलायचं बोललेलो आहे.
हो,
मला बंधन नाही लावू शकत तुम्ही, तुम्ही नाही बंधन लावू शकत मला, तुम्ही काय लावायचं मला सभापती बोलतील ना, तुम्ही कशाला बंधन लावायचं.
बरं, ठीक आहे. बरं, आता संक्षिप्तपणे घ्या विषय, तुमचा काय मुद्दा मांडा.
हा माझा मुद्दा आहे की एक सभासद विधानसभेचे सभागृहात सत्ताधारी पक्षाच्या बाकावर बसले, यांच्याविषयी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वारंवार जाहीर वक्तव्य केलेलं आहे की एका देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही. उघड उघड दाऊद इब्राहिमशी वेगवेगळ्या पद्धतीने आर्थिक व्यवहार झाले, याच्याविषयी सुद्धा सरकारची भूमिका काय आहे हे आम्हाला माहिती पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
ठीक ठीक ठीक
मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की ज्यांच्या नेत्यांनी ही भूमिका घेतली की प्रत्यक्ष व्यक्ती जेलमध्ये असताना देखील आम्ही मंत्रिपदावरून काढणार नाही, आम्ही मंत्रिपदावरून काढणार नाही, ते आता इथे भूमिका मांडतायत, ते भूमिका मांडतात. आम्ही कोणाच्याही मांडीला मांडी लावून बसलो नाही. मी आणि मुख्यमंत्री एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसलो आहोत आणि आमच्या बाजूला अजितदादा मांडीला मांडी लावून बसले आहेत, त्यांच्या बाजूला भुजबळ साहेब बसले आहेत. त्यामुळे आमची काळजी करू नका. पहिल्यांदा तुम्हाला हे उत्तर द्यावं लागेल की देशद्रोहाचा आरोप झाल्यानंतर ते जेलमध्ये असताना तुम्ही त्यांना मंत्रिपदावरून का काढलं नाही, याचे उत्तर आधी द्या, मग आम्हाला सवाल विचारा.
ठीक आहे प्रवीण.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.